तिकडे बारामतीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बारामती नगर परिषद समोर मोठी गर्दी झाली होती. अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांचा सस्पेन्स अजूनही कायम आहे. तर बसपामधून काळूराम चौधरी यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी जाहीर झालंय. अजित पवार गटातून नगराध्यक्ष पदाचं नाव कधी जाहीर होणार याची उत्सुकता लागली आहे. त्यामुळे आता अजित पवार गटाकडून कोण नगराध्यक्ष पदासाठी कोणाचं नाव समोर येतंय याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बसपामधून काळूराम चौधरी यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी समोर आलेलं आहे. सध्या आपण पाहतोय बारामतीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी झालेली आहे. अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण हा प्रश्न अजूनही कायम आहे. अद्यापही अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाहीये. तर एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, बारामतीमध्ये अजित पवार गटाच्या उमेदवाराचा सस्पेन्स अद्यापही कायम आहे. आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, तरी देखील उमेदवार कोण असणार आहे नगराध्यक्ष पदाचा हा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. सध्या बारामतीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बारामती नगर परिषद समोर मोठी गर्दी झाली आहे. अजित पवार गटाकडनं आमचे प्रतिनिधी मंगेश कचरे यांच्याकडनं अपडेट जाणून घेऊयात. मंगेश, अजित पवार गटाकडनं अद्यापही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे याची याचं नाव जाहीर करण्यात आलेलं नाहीये, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच या ठिकाणी अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नावाचा सस्पेन्स अजून देखील कायम आहे. त्याचबरोबर शरद पवार गटाने देखील आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराचे नाव जाहीर केले नाहीत. त्यामुळे याकडे या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाकडून कोणाला संधी मिळते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नक्कीच, धन्यवाद मंगेश या माहितीसाठी. आपण पाहतोय नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराचा सस्पेन्स अजूनही अजित पवार गटाकडनं कायम आहे, त्यामुळे ही संधी आता कुणाला मिळते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.